नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला, आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांची अनेक वर्षापासूनची जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होऊ शकते. सेवानिवृत्तांना सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन योजना लागू करण्याचे लेखी आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. सेवानिवृत्तांच्या दिवशी असलेल्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम आणि महागाई भत्ते यांची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेत पेन्शन म्हणून दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्याच्या वेतनातून मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 14% आणि कर्मचाऱ्याचे 10% योगदान मिळून जी रक्कम येते ती बाजारात गुंतवणूक त्यांची परताव्यानुसार पेन्शन दिली जाते. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या रकमेत जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेत भरून दिला जावा असा सरकारचा प्रयत्न असल्याचे सूत्रांनी सांगितले. कर्मचाऱ्याचे 10% अंशदान कापू नका, समजा कापणार असाल तर निवृत्तीच्या वेळी 60% रक्कम परत करा अशी कर्मचाऱ्याची मागणी आहे. समितीच्या शिफारसी. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने एक समिती नेमली होती. या समितीच्या मुख्य शिफारशी अशा होत्या. सर्व कर्मचारी शिक्षकांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या 50% वेतन महागाई भत्त्यासह द्यावे. सरकारकडून 14% व कर्मचाऱ्यांकडून 10% अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्याच्या 10%च्या संचित रकमेचा परतावा NPS प्रमाणे लागू करावा. स्वेच्छाधिकार देऊन GPF सुविधा सुरू करावी. परतफेडीच्या तत्वावर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार करावा. सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या 60% व कमीत कमी 10,000 रुपये कुटुंबियांना निवृत्त वेतन द्यावे. मुख्य सचिवासोबत बैठक. फेब्रुवारीत होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुन्या पेन्शन योजनेबाबत घोषणा केली जाईल असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिले होते. त्या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव नितीन गर्ग यांच्या समेत 6 फेब्रुवारी रोजी संघटना प्रतिनिधीसह प्राथमिक चर्चा झाली. यावेळी संघटना प्रतिनिधींना समितीच्या अहवालातील ठळक शिफारसी अवगत करण्यात आल्या. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चा झाली. या मागणीची पूर्तता करण्यासाठी 5 महत्त्वाच्या शिफारसी केल्या आहे अशी माहिती राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे नियंत्रक विश्वास काटकर यांनी दिली. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यावरून अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.